कर्जतवरून मुंबईकडे जाणाऱ्या लोकलमध्ये महिलांची हाणामारी पाहायला मिळाली आहे. हाताचा कोपरा लागत असल्यानं दोन महिला एकमेकांना भिडल्यात. विक्रोळी ते घाटकोपर दरम्यान ही हाणामारी झालेली आहे. महिलांच्या फर्स्ट क्लास कोचमध्ये ही हाणामारी झाली आहे. हाणामारी सोडवायला गेले असता दुसऱ्या महिलांना देखील मारहाण झाली आहे. हाताला थेट चावलंय. रेल्वे पोलिसांना कळवलं असता पोलिसांनी काहीच केलेलं नाहीये असा आरोप या महिलांचा आहे. यामध्ये आपण पाहतोय महिलांची ही हाणामारी झालेली आहे आणि या महिलांच्या हाणामारीमध्ये थेट एकमेकांना चावण्यात सुद्धा आलेलं आहे. यामध्ये आपण पाहतो एकंदरीत थेट महिलांचे केसही ओढण्यात आले आहे. या संदर्भात अपडेट आमचे प्रतिनिधी मयूर राणे यांच्याकडून घेऊयात. मयूर, नेमकं काय झालेलं, का इतकी हाणामारी झालेली आहे?
नक्कीच पाहायला गेलं तर सकाळच्या सुमारास कर्जतवरून मुंबईकडे जाणारी ट्रेन होती. मात्र सकाळच्या सुमारास गर्दी असते, त्यामध्ये फर्स्ट क्लास कोचमध्ये महिलांच्या डब्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात गर्दी होती. तर हाताचा नुसता कोपरा लागत असल्यामुळे एका महिलेने थेट दुसऱ्या महिलेबरोबर मारामारी केलेली आहे. तिला ती महिला सतत सांगत होती की तुझा कोपरा लागत आहे, तो हात तुझा खाली घे, मात्र तिने महिलेने ऐकली नाही. त्याच्यामध्ये त्यांची हाणामारी मोठ्या प्रमाणात महिलांच्या फर्स्ट क्लास कोचमध्ये पाहायला मिळाली. मात्र ती हाणामारी सोडवायला गेलेल्या महिलांना देखील तिथे मारण्यात आलेलं आहे. चक्क त्यांच्या हाताला आहे तो चावा घेतलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र काही महिलांनी असे देखील सांगितलं की आम्ही रेल्वे पोलिसांना कळवले असता रेल्वे पोलीस आले, मात्र त्यांनी काही कारवाई केली नाही आणि ते पुढच्या स्टेशनला उतरून गेले, अशी त्यांच्या महिलांची आहे ती तक्रार आहे. पाहायला गेलं तर अशीच हाणामारी देखील सतत होत असते. आज देखील ही महिलांची
अगदीच मयूर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या अपडेटसाठी. तर आपण पाहतोय महिलांची ही फ्री स्टाईल हाणामारी आपल्याला पाहायला मिळतेय. नुसता हाताचा कोपर लागत असल्यानं या क्षुल्लक कारणावरून एकमेकांना चावण्यात आलेला आहे, केस ओढण्यात आलेला आहे आणि ही हाणामारी झाली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.